तर मित्रांनो, आम्ही चाललो आहोत जंगलामध्ये, जे आमच्या घरामागेच लागलेले आहे. इथं आम्ही पार्टी करायसाठी आलो थर्टी फर्स्टची. थर्टी फर्स्टच्या पार्टीमध्ये आता जागा बघणार आहोत की कुठे मिळते आम्हाला चांगली जागा आणि एक छानशी जागा आणि तिथे थोडी सावली असली पाहिजे अशी जागा बघणार. आता एका आंब्याच्या झाडाखाली आम्हाला छान जागा मिळाली आहे. इथे सावली पण आहे. इथे आल्याच्या नंतर सर्वजण खुशीमध्ये फिरत होते आणि ही जुली बघा, हिला पण फिरण्यामध्ये खूप मजा येऊन राहिली. एवढे मोठे मोठे दोन पतीले घेऊन आलो आहोत घरून. आता खूप सारी भाजी बनणार आहे इथे. आणि इथे बघा, विस्तू पेटत नव्हता, त्याच्याच कारण आम्ही पेट्रोल काढायला लागलो गाडीमधून. तेव्हा आम्हाला बाजूलाच एक मंदिर दिसले. इथे साईडलाच मंदिर होते आणि इथं बघा, पेट्रोल टाकल्याबरोबर एवढा मोठा भडकाच झाला इथं तर. आणि हा आमचा छोटा आचारी बघू शकता, चम्मचच घेऊन पळत आहे तो. आता सुरुवात झाली आमच्या जेवण बनवण्याची. इथे भाजी आणि भात दोन्ही बनत आहे आणि हा काय बनवत आहे माहीत नाही. सर्वजण वाट बघून राहिले आहे जेवण तयार व्हायची. हा वाट बघून राहिला आहे आम्हाला कधी मिळते तर जेवण. ही आमची जुली आहे, हिला पण जेवणाची खूप वाट लागली. आणि हा आमचा छोटा ब्लॉगर बसलेला आहे इथे.
खाना बना रही है.
आणि आमच्या अंगामध्ये खूपच अळ्या असल्यामुळे आता आम्ही वरती चढत आहोत. एवढ्या कचऱ्यामध्ये चढायची काही हे नव्हती, तरी पण आम्ही इथे वरती चढायला आलो होतो. वरती चढल्याच्या नंतर बघू शकता हा नजारा खूपच छान आहे. ही या झाडाखाली आम्ही इथे स्वयंपाक बनवून राहिला आहे. हा आमचा ऑटो ज्याच्यामध्ये आम्ही आलो होतो आणि इथं खूपच रम्य असं वातावरण इथून दिसून राहिलं होतं. इथे एवढ्या कचऱ्यात चढलो पण वातावरण बघायला मिळालं आम्हाला. आणि आता आम्ही आलो होतो या तलावाकाठी. इथं खूपच बारीक बारीक मच्छ्या होत्या आणि या मच्छ्या बघत होतो आम्ही. निसर्गाच्या सानिध्यात फिरायला खूप मजा आली आम्हाला इथं पण. आणि ह्या कशाच्या बिया आहे हे आम्हाला माहीत नाही पडलं आतापर्यंत. लहानपणापासून बघत आलो पण आतापर्यंत माहीत नाही पडलं की या कशाच्या बिया आहेत. या निसर्गात फिरता फिरता बघू शकता इथे एका झाडावर इतके सारे पक्ष्यांचे घरटे लागलेले आहेत आणि ही खूप मोठे मोठे झाडं पण आहे निसर्गामध्ये. आता पार्टी झाल्यानंतर आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि बघू शकता इतका इथे पण थोडा थोडा अंधार पडू लागला होता. ही आमची जुली खूप मस्ती करत होती, हिला पण खेळवलं आम्ही आणि मग निघालो होतो घराच्या रस्त्याने.